नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओत आपण बघूया टोमॅटोचे ताजे आजचे बाजारभाव. तर आजची तारीख आहे 17 डिसेंबर. तर आज आपण बाजार समित्यांपैकी सगळ्यात अगोदर आपण बघणार आहोत छत्रपती संभाजीनगर ही बाजार समिती. छत्रपती संभाजीनगर या बाजार समितीमध्ये 36 क्विंटल टोमॅटोची आवक होती. कमीत कमी भाव 1000 रुपये, जास्तीत जास्त भाव 4000 रुपये आणि सर्वसाधारण भाव हा 2500 रुपये होता. पाटण या बाजार समितीमध्ये 9 क्विंटल टोमॅटोची आवक होती. कमीत कमी भाव 1000 रुपये, जास्तीत जास्त भाव 1200 रुपये आणि सर्वसाधारण भाव 1100 रुपये. त्याचबरोबर अहिल्यानगर येथील श्रीरामपूर या बाजार समितीमध्ये 27 क्विंटल टोमॅटोची आवक होती. कमीत कमी भाव 2000 रुपये, जास्तीत जास्त भाव 3000 आणि सर्वसाधारण भाव 2500 रुपये. सातारा या बाजार समितीमध्ये 27 क्विंटल टोमॅटोची आवक होती. कमीत कमी भाव 4000 रुपये, जास्तीत जास्त भाव 4500 रुपये आणि सर्वसाधारण भाव 4200 रुपये. कमळेश्वर या बाजार समितीमध्ये 19 क्विंटल हायब्रिड टोमॅटोची आवक होती. कमीत कमी भाव 3025 रुपये, जास्तीत जास्त भाव 3500 रुपये आणि सर्वसाधारण भाव 3315 रुपये. अकलूज या बाजार समितीमध्ये 15 क्विंटल लोकल टोमॅटोची आवक होती. कमीत कमी भाव 1500 रुपये, जास्तीत जास्त भाव 3200 रुपये आणि सर्वसाधारण भाव 2500 रुपये. त्याचबरोबर नागपूर या बाजार समितीमध्ये 900 क्विंटल लोकल टोमॅटोची आवक होती. कमीत कमी भाव 2500 रुपये, जास्तीत जास्त भाव 4500 रुपये आणि सर्वसाधारण भाव 4250 रुपये. कामठी बाजार समितीमध्ये 36 क्विंटल लोकल टोमॅटोची आवक होती. कमीत कमी भाव 3520 रुपये, जास्तीत जास्त भाव 4020 रुपये आणि सर्वसाधारण भाव 3770 रुपये. मुंबई बाजार समितीमध्ये 1868 क्विंटल नंबर 1 टोमॅटोची आवक होती. कमीत कमी भाव 5000 रुपये, जास्तीत जास्त भाव 6000 रुपये आणि सर्वसाधारण भाव 5500 रुपये. रत्नागिरी या बाजार समितीमध्ये 18 क्विंटल नंबर 1 टोमॅटोची आवक होती. कमीत कमी भाव 3500 रुपये, जास्तीत जास्त भाव 4000 रुपये आणि सर्वसाधारण भाव 3600 रुपये. नागपूर या बाजार समितीमध्ये 500 क्विंटल वैशाली टोमॅटोची आवक होती. कमीत कमी भाव 4000 रुपये, जास्तीत जास्त भाव 5000 रुपये आणि सर्वसाधारण भाव 4750 रुपये. त्याचबरोबर कराड या बाजार समितीमध्ये 30 क्विंटल वैशाली टोमॅटोची आवक होती. कमीत कमी भाव 2000 रुपये, जास्तीत जास्त भाव 2500 रुपये आणि सर्वसाधारण भाव 2500 रुपये होता. भुसावळ या बाजार समितीमध्ये 14 क्विंटल वैशाली टोमॅटोची आवक होती. कमीत कमी भाव 4000 रुपये, जास्तीत जास्त भाव 5000 रुपये आणि सर्वसाधारण भाव 4500 रुपये. तर मित्रांनो, टोमॅटोचे बाजारभाव आपण बघितलेले आहेत. तर आज आपण चॅनलवरती हे व्हिडिओमध्ये टोमॅटोचे बाजारभाव बघितलेले आहेत. इतरही बाजारभाव तुम्हाला समजू शकतात. कमेंटमध्ये नक्की सांगा कोणत्या पिकाचे बाजारभाव हवे आहेत आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.